महागाई, रोजगार, महिलांवरील अत्याचार, पीक विमा, दुधाला दर, शेतीमालाला हमीभाव मिळत नाही, शेतकऱ्यांना भाव नसल्यामुळे कांदा फेकून द्यावा लागत आहे, भाजपने फसवल्यामुळे जनतेचे हाल होत आहेत, म्हणून दहा वर्षातील भाजपच्या अन्यायाचा पाढा वाचून जनतेला जागृत करण्यासाठी अक्कलकोट गाव भेट दौरा सुरू केला आहे. भाजपला धडा शिकवण्यासाठी विजयी करा असे आवाहन सोलापूर लोकसभा काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले. या सभेत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, शिवसेनेचे अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बंदेनवाज कोरबू यांनी प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन केले.
काँग्रेसची गरज आहे देशात, महाविकास आघाडीची गरज आहे महाराष्ट्राला, नाहीतर लोकशाही राहणार नाही, नाहीतर नुकसान तुमचा होईल. आज शरद पवार साहेब असतील, बघा वन वन फिरतायत, त्र्याऐंशी वर्षाचे शिंदे साहेब असतील, आणि विरोधकांना काय सुचतं, फक्त अपमान करतात. मी त्यांना काय म्हणाली, भांडायचं तर माझ्याशी लढा, मी उमेदवार आहे, माझ्या वडिलांवर जाऊ नका. ह्याच्यावरून कळतं किती संस्कृत आहे, किती सुसंस्कृत आहेत आणि किती नाही आहेत ते. जाऊ दे, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये. हा इलेक्शन, ही इलेक्शन फक्त कामाच्या आधारावर लढली गेली पाहिजे. फक्त ते जर तुमच्या समोर आले तर एक सोपा प्रश्न विचारा आणि बघा ते कसं थकपप होतात. तुम्ही फक्त त्यांना विचारा की मागच्या दहा वर्षात जे भाजपचे खासदार सोलापुरात होते त्यांचा लेखाजोखा आम्हाला द्या, त्यांनी काय केलं काम आम्हाला सांगा, आणि बघा ते कसे गप्पा बसतात. बस, गेम ओव्हर.
सोलापूर बेचाळीस लोकसभा मतदारसंघात अक्कलकोट विधानसभेतील एक मुख्य गाव सलगरमध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेस हजारोंची उपस्थिती होती.